हिंदू समाज व्हायचा आहे, आपल्याला आपला हिंदूंनी संपवायचा आहे. ज्याच्याकडे जे षडयंत्र झालं, ज्याच्या लक्षात ते चूक झाली, आम्ही काही कार्यकर्ते म्हणून त्यांना भेटलो. मुलगी पाच महिने शाळेत होती ऍडमिट. तीस दहा दोन हजार चोवीस ला मुलीचं ऍडमिशन होतं, मार्चला पेपर देऊन मुलगी घरी होती. या भडव्यांनी पाचच महिन्यात तिचं शिकार केलं, पाचच महिन्यात लव जिहादचं शिकार झालं. म्हणून आपली पालकाची जबाबदारी आहे की ज्या मुलींचं ऍडमिशन ज्या शाळेत आहे, आमच्या काही मागण्याही आहेत, त्या वक्त्यांच्या माध्यमातून आम्ही शेवटी सांगू. ज्या पालकांच्या मुली शाळेमध्ये ऍडमिट आहेत, महिलांची सुद्धा जबाबदारी आहे. आपली मुलगी कुठून कुठून शाळा बंद करणार, कुठून कुठून मुलींना काढणार, तुम्ही कुठून कुठून लपवसान आपल्या पोरींना. आपल्या पोरींना प्रशिक्षित करावं लागेल, आपल्या पोरींना ते प्रशिक्षण आधीच देऊन द्यावं लागेल घरून की तुमची मुलगी लव जिहादच्या जाळ्यात कशी फसते हे माहिती का आम्ही घरी सांगणार. बाप मोर्चात सहभागी होतो, आज महिला आलेले आहेत, बाप मोर्चात सहभागी होतो, भाषण ऐकतो, घरी जातो, मोकळा होतो. सांगतो का तो घरी आपल्या महिलेला, बाईला सांगतो? नाही सांगत. सोळा ऑगस्टला मागच्या वर्षीच या ठिकाणीच आपण मोर्चा काढला होता बांगलादेशच्या विरोधात. असंच आपण इथे भाषण दिलं होतं, असंच आपण आव्हान केलं होतं सर्व समाजाला, आपले लोक घरी जाता रक्षाबंधनले त्याच कैच्यान जुळून आपण खरेदी करतो, आपण आपल्या माणसाला मोठं करत नाही. स्वदेशीचं जे आव्हान आहे ते आव्हान समजून घ्या कसं आहे, आपण आपल्या माणसाकडून खरेदी करा, स्वदेशीचा स्वीकार करा, आपण आपल्या माणसाला मोठं करा. जे षडयंत्र चालू आहे, लँड जे आता सुद्धा षडयंत्र चालू आहे, जागा हडप होत आहे, तुमच्या शेजारच्या जागा चालले, सस्त्या भावात महाग्या भावात जात आहेत. हिंदूंनाही लाजा वाटलं पाहिजे आपली जागा कोणाला द्यायची. ही जागा आज त्याला दिल्यामुळे भविष्यात काय होणार आहे, आपला पश्चिम बंगाल व्हायला वेळ लागणार नाही, आपला पश्चिम बंगाल होणार आहे. हे सगळं हिंदूंना लक्ष दिलं पाहिजे. म्हणून थोड्या पैशासाठी, स्वार्थासाठी कोणीही या विषयामध्ये बळी न पडता सगळ्यांनी हिंदुत्वाचे जे जिहाद चालू आहे मुस्लिम समाजाकडून, इतर समाजाकडून, या कारवायांवर ध्यान ठेवलं पाहिजे. आपल्या कार्यक्रमासाठी जे वक्ते आले, प्राध्यापक आशिष दुसाने पुण्यावरून तात्काळ आलेले, कडक आव्हान ते आपल्याला करतील, ते आपल्याला या हिच्यात मार्गदर्शन करतील.
परमपूजनीय भगवा ध्वज राष्ट्रदेव प्रभू श्री रामचंद्र, हिंदुत्वाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आपला स्वाभिमान काय असतो हे दाखवून देणाऱ्या राजमाता जिजाऊ साहेब ज्या जोहर कुंडामध्ये धुधू धुधू जळाल्या त्या आईसाहेब माता पद्मिनी खरं म्हणजे शेंदुर्णीला आपण प्रति पंढरपूर म्हणून ओळख आहे. हे पावन तीर्थक्षेत्र आणि शेंदुर्णीमध्ये संघाचं जे काम सुरू आहे तेवढं कॉन्क्रीट पद्धत तयार नाहीये. का असं होत असेल? कारण त्यांना माहिती आहे या हिंदूंवर आमच्या पूर्वजांनी राज्य केलं, यांना धुधू धुतलं तरी हा जागृत झाला नाहीये. हा आज पण आमच्याकडनं सामान खरेदी करतोय, हा प्रत्येक ठिकाणी भाईचारा भाईचारा करतोय. याच्या अंगात हे सर्व धर्म समभावाचं भूत घुसलंय. याच्याकडनं काही होणार नाही, या जिहाद्यांना माहिती आहे. परंतु एक सांगतोय, जे जे लांडे या ठिकाणी ऐकत असतील, एका ठिकाणी असंच झालं, म्हणलं तू लांडे बोलला, म्हटलं लांडे हा देशी शब्द आहे, भाषेतला व्याकरण शिकवतो युपीएससी ला. मी पंचरच्या दुकानातून नाही आलोय, लायब्ररीतून आलोय. तो गेला माझ्यावर गुन्हा दाखल केला, म्हणले लांडे बोलला. म्हटलं ज्या ज्या प्रकरणामध्ये इस्लामचा संदर्भ येतो त्या त्या ठिकाणी हे भडवे कुराण दाखवतात. आता कुठल्या कुराणात, कुठल्या कुठल्याही हदीसमध्ये, मग ती सुन्नींची हदीस असू द्या किंवा शियांची हदीस असू द्या, कोणत्याही हदीसमध्ये लांड्या या शब्दाची व्याख्या नाहीये. मग लांड्या यांना का लागतं, ही का शिवे, हे कुठल्या मुसलमानाने प्रूफ करून दाखवावं. आणि मी लांडे हे मुसलमानांना बोललोय. आपला हिंदू समाज एवढा कुत्तू झालाय, प्रत्येकाला माहिती आहे लव जिहाद काय, परंतु लव जिहाद म्हणजे फक्त हिंदू मुलीला जाळ्यात ओढणं नाहीये, त्यासाठी तुम्हाला जिहाद काय नाही ऐकून घ्यावं लागेल. आणि हे मी सांगत नाहीये, हा जिहाद सांगतोय ex Muslim Sahil, ex Muslim Adam Seeker. जिहाद सांगतोय खुद्द बाबर. बाबराने बाबरनामा लिहिला फारसीमध्ये, तो ट्रान्सलेट केला. इंग्रजांच्या काळात एक इंग्रज अधिकारी होता बॅवरीज, त्याची बायको, तो इंटरनेटवर अवेलेबल आहे, तो प्रत्येकाने वाचा. बाबराने त्या जिहाद मांडलाय.